नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज असणार आहे आपल्या घरामध्ये मस्तपैकी पावभाजीचा बेत. मंडळी आता कसं
आज आपण आहे ना पावभाजी कशासाठी करणार आहे म्हणजे ना आज तुमच्या दादांचा वाढदिवस आहे, त्यामुळे आज आपण हे पावभाजीचं बेत करणार आहे.
मंडळी आधीच का नाही एवढा वाढलोय आणि त्यात वाढदिवस आला आणि वाढदिवसाच्या दिवशी पावभाजीचा बेत आहे, नुसतं वाढायचंच काम आहे बघा. असू दे मंडळी, आता कसं तुमच्या वहिनी एवढं प्रेमानं आज काहीतरी करायल्यात म्हणल्यानंतर वाढदिवसा दिवशी जरा अजून एक पाव किलो वाढलो तर काय होणार आहे तो, म्हणूनच मंडळी का नाही आज ह्यो पावभाजीचा बेत असणार आहे बघा. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि मस्तपैकी तुम्ही जसं बाहेर का नाही गाड्यावर म्हणा किंवा हॉटेलात कसं पावभाजी खातायचं का नाही तसं तुम्ही आपल्या घरातच का नाही ह्यो पावभाजीचा बेत करून खाऊ शकताय. अशा पद्धतीनं नाही एकदम सोपी रेसिपी का नाही मंडळी आज तुमच्या वहिनी सांगणार आहेत बरं का. आणि शेवटी मग तुम्ही बघाच कशी होत्या ही पावभाजी.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर पावभाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता मी इकडे सर्वप्रथम आहे ना इकडे पाव घेतलेले आहे, भरपूर असं पाव घेतलेले आहे. पावभाजी म्हटली की आपल्याला पाव पाहिजेच. आणि इकडे बघा फ्लावर घेतलेले आहे आणि इकडे हिरवा वाटाणा घेतलेले आहे आणि हे दोन बटाटे आहे ना चिरून घेतलेले आहे, वरचं साल काढून आहे ना हे चिरून घेतलेले आहे. टोमॅटो घेतलेले आहे आणि इकडे बघा ढोबळी मिरची सुद्धा आहे ना बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडे दोन कांदा आपण मस्त बारीक चिरून घेतलेले आहे, आलं लसूण बारीक करून घेतलेले आहे खलबत्त्यात, मीठ घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, हळद पावडर घेतलेले आहे आणि इकडे जिरं घेतलेले आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा आता आपण चूल पेटवून घेतलेले आहे आणि इकडे मातीचं भांडं घेतलेले आहे. आता आपण हे चुलीवरती ठेवूया. बघा आता थोडंसं आपण यामध्ये ना तेल घातलेले आहे आणि तेल घालून आहे ना आपल्याला हे सगळं आपण इकडे भाज्या घेतलोय ना, आपल्याला भाज्या आणि तेलामध्ये थोडंसं आपल्याला आहे ना परतून घ्यायचंय. बघा आता मी सगळं घालते, हे बटाटा वटाणा वगैरे सगळं भाज्या घालायचं आणि भाज्या घालून आहे ना एक मिनिटच आपल्याला हे पूर्ण आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचं. पूर्ण आपल्याला आहे ना मऊ मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. हे बघा आता भाज्या आहे ना आपण एक दोन मिनिट आहे ना हे चांगलं असं असं आपण परतून घेतलेले आहे आणि कलर सुद्धा भाज्याचा आहे ना थोडंफार बदललेले आहे. आता आपण यामध्ये घालूया पाणी.
अजून थोडंसं आहे ना यामध्ये मी पाणी घालते, म्हणजे आपल्याला आहे ना सगळ्या भाज्या चांगलं असं पूर्ण मऊ होईपर्यंत आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा आता मी एवढं पाणी घातलेले आहे आणि चांगलंसं आपण आहे ना पूर्ण मऊ होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. आपलं सगळं भाज्या किती चांगलं शिजतं ना तेवढं आपलं भाजी आहे ना चांगलं होतं, त्यामुळे आपल्याला पूर्णपणे ना शिजवून घ्यायचं आहे वाटाणा वगैरे सगळं. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण सगळं भाज्या वगैरे शिजले का नाही बघूया. हे बघा आता चांगलंच आहे ना शिजत आहे. आता आपल्याला सगळं भाज्या वगैरे शिजले का नाही बघायचंय. हे बघा आता पूर्ण आहे ना बटाटा पूर्ण मऊ झालेले आहे, सगळं वाटाणा सुद्धा चांगलंच आहे ना शिजलेले आहे. असंच आपल्याला पूर्ण मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता आपण हे खाली काढून घेऊया. बघा आता खाली काढून घेते. आता खाली ठेवलेले आहे आणि इकडे बघा आपण दुसरे एक कढई घेतलेले आहे. आता आपण हे चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण कढई आहे ना गरम करून घेऊया. आणि हे मातीचं भांड असल्यामुळे ना खाली ठेवलं तरी पण शिजत राहते. हे बघा आता कढई गरम झालेली आहे. आता आपण कढईत आहे ना तेल घालूया. हे आता तेल घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया जिरं. हे बघा आता जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. आणि ह्यामध्ये आपण इकडे बारीक चिरून घेतो ना कांदा ते घालूया. कांदा आहे ना आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत ना आपल्याला कांदा चांगलंसं परतून घ्यायचं. थोडंसं कांदा लालसर झाला की त्या मग आपल्याला आहे ना त्यामध्ये आलं लसूण वगैरे घालायचं आहे. म्हणजे काय त्या अगोदर आपण आलं लसूण वगैरे घातलं ना ते करपून जाऊ शकते, पूर्ण विरघळून आहे ना खाली चिटकतंय लसूण. त्यामुळे असं आपल्याला थोडंसं कांदा परतले की मगच आपल्याला त्यामध्ये आलं लसूण घालून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मग आता आपल्या इकडे कांदा चांगला असा लालसर होईपर्यंत आहे ना आपण इकडे सगळे भाजी वगैरे शिजून घेतलं होतं ना, इकडे रवी घेतलेली आहे, लाकडीचं रवी आहे, त्याच्यानं आपल्याला चांगलं असं घुसळून घ्यायचंय. पूर्ण आहे ना सगळं एकजीव व्हायला पाहिजे, सगळं भाज्या वाटाणा बटाटा वगैरे ना पूर्ण असं सगळं मऊ व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण रवीचं आहे ना चांगलं असं आपण हे घुसळून घेऊया. असं आपल्याला ना सगळी बाजून असं घुसळून घ्यायचं. बटाटा वगैरे पूर्ण असा मऊ झाला की जाडसरपणा चांगलं येतोय भाजीला, त्यामुळे असं आपल्याला घुसळून घ्यायचं. हे बघा आता कांदा ना चांगलं असं लालसर झालेले आहे. ह्यामध्ये आपण घालूया आता आलं लसूण आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं. आता चांगलं असं परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया हळद पावडर आणि ह्यामध्ये आपण आता घालूया आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुठलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थ हे मसाला चालतो. आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय नाही, चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणी ठेवायचं. तुम्ही पण हे मसाला घेऊन बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल. उपलब्ध आहे तोपर्यंत ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. हेच आपण मसाला ना इथं घालूया. आता मसाला घालते.
हे तुमच्या आवडीनुसार आणि तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट हवं असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागत असेल ना कमी सुद्धा तुम्ही वापरू शकताय. चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं. आणि इकडं आपण आता सगळे भाजी आहे ना हे घुसळून घेतलं तर ते घालूया. सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. थोडंसं दिसायला पातळ दिसत असेल ना, थोडंसं शिजले की चांगलंसं जाडसर होते. आणि ह्यामध्ये आपण घालूया मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. आणि चांगलं असं आपल्याला ना एक पाच दहा मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर हे बघा आता पाच दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण भाजी शिजले का बघूया. तेव्हा मस्त आहे ना कलर सुद्धा आलेला आहे, मस्त असं झणझणीत आहे ना हे भाजी तयार झालेले आहे. आणि तुम्हाला मगाशी आहे ना आपण घातलं त्यावेळी आहे ना जास्त पातळ दिसत होतं, पण चांगलं असं शिजल्यावर आहे ना तुम्ही बघू शकताय चांगलं असं जाडसर झालेले आहे. आणि आपण हे खाली उतरून ठेवलं ना आपण कसं म्हणजे थोडं पस थोडंफार आहे ना कसं गार होत जातोय ना तसं हे घट्ट होत जातोय. त्यामध्ये आपण बटाटा वगैरे घातले ना त्यामुळे जाडसरपणा येतोय. हे बघा मस्त असं हे ना हे भाजी आहे ना तयार झालेली आहे. पाव बरोबर बरोबर खाण्यासाठी ही भाजी आता तयार आहे. आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. हे बघा आता खाली काढून घेते, खाली ठेवलेले आहे. आणि इकडे बघा आपण एक तवा घेतलेले आहे, तर आपण तवा आहे ना चुलीवरती ठेवूया आणि थोडंसं आपण गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे. आता आपण इकडे भाजी तयार करून घेतलं होतं ना ते घालूया थोडंसं. आणि ह्यामध्ये आहे ना आपण थोडंसं कोथिंबीर घालूया. तर आपल्याला सगळीकडे असं ना पसरवून घ्यायचं आहे. आणि इकडे आपण पाव घेतला होता ना पाव ह्याच्यावरती ठेवूया आणि चांगलंसं आपल्याला दोन्ही बाजूने आहे ना असं परतून घ्यायचं. चार चार पाव ठेवते आणि चांगलंसं आपल्याला हे परतून घ्यायचं. आता पलटी करून घेते. जास्त वेळ पण परतून घ्यायचं नाही, एक मिनिटापर्यंत ना आपल्याला चांगलंसं हे परतून घ्यायचं. म्हणजे सगळी बाजूने चांगलं असं परतलं ना, असं गरम झालं ना मग आपल्याला हे काढून घ्यायचं. असं आपण भाजी वगैरे असं पाव थोडंसं आपण परतून घेतलं ना मस्त लागतो खायला भाजी बरोबर. तर हो आता चांगलंच आहे ना पाव परतलेले आहे, आता आपण हे काढून घेऊया. हे बघा किती छान दिसतोय. हे बघा आता मस्त आहे ना पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण आहे ना तुमच्या दादांना खायला देऊया. इकडे मी ताट तयार करून घेते. प्लेटमध्ये आपण आहे ना भाजी घेऊया. मस्त जाडसर असं आहे ना हे भाजी तयार आहे. इकडे पण घेते.
मस्त असं आहे ना चमचमीत झालेले आहे. आणि इकडे आपण हे पाव घेऊया. मस्त आपण आहे ना तव्यामध्ये भाजून घेतल्यामुळे मस्त पाव तयार आहे. आणि इकडे आपण आहे ना हे बारीक चिरून घेतलेला कांदा घेऊया, लिंबू आणि बारीक चिरलेला कोथिंबीर इकडं पण घेते.
या तुम्ही बी का नाही मस्त पावभाजीचा आस्वाद घ्यायला. आता करतो बघा चालू, कसं झालंय आता हे बघूया. वाईस
हो
तोंडाला तर कार्बन पाणी सुटले का
हो हो घ्या की, बघा की.
मंडळी, टेस्ट कसं झाले की नाही ते खाऊन झाल्यावर सांगतो, कारण झालंय असं की बोलत बसून चालत नाही. आता पहिलं खातो. तर मंडळी जबरदस्त झाले बघा, म्हणजे पावभाजीचा का नाही शेवटच गेला, ह्याच्या पुढे काय अजून वेगळी चव असू शकत नाही, इतकं भारी चव का नाही पावभाजीला आलेला आहे. आणि आता मात्र असं वाटलं की पावभाजी खाल्ल्यावर असा आपला वाढदिवस रोजच यावा, म्हणजे आपलं रोज काहीतरी करून का नाही कारभार घालत बघा. कसं म्हणतेस, रोज वाढदिवस आला तर चालतंय का?
होय चालतंय की, चालतंय की.
हा, तसं मी रोज अगदी सेकंदा सेकंदाला वाढत असतोय म्हणा, होय का नाही मंडळी?
हम्म.
म्हणजे विशिष्ट वर्षात एकच दिवस वाढदिवस असतो असं काय नाही, आपण रोजच वाढत असतो, म्हणून असलं रोज आम्हाला करून घालू दे की काय फरक पडतं.
हम्म.
हम्म
हो घालतो की.
मंडळी आता का नाही येळ झाल्या इथं थांबण्याची, आणि खरी येळ झाल्या आता अजून एक्स्ट्रा दोन पाव खायची, त्यामुळं आता आपण इथंच थांबूया. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मात्र कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूयात, धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.